हे राजू आणि पिंकीचे आहे. पिंकी ओडिशातील कटक शहरात तर राजू संभलपूरमधील एका छोट्या गावात राहत होता. राजू एका खाजगी कंपनीत पर्यवेक्षक म्हणून तर पिंकी कटक शहरातील एका खाजगी कार्यालयात डेटा एंट्री पोस्टवर काम करत होती. एके रात्री राजू फेसबुक वापरत असताना अचानक पिंकीची प्रोफाईल दिसली. तिच्या प्रोफाईलमध्ये पिंकीचा फोटो होता. पिंकीचा फोटो पाहून राजूला खूप आवडले, कारण फोटोत पिंकी खूप सुंदर लढत होती. राहुला आता स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि त्याने पिंकीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. राजू दिसायलाही खूप सुंदर होता आणि त्याच्या फेसबुक प्रोफाईलमध्ये राजूचा फोटोही होता. काही दिवसांनी पिंकीने तीच फेसबुक उघडलं तेव्हा तिला दिसलं की राजू नावाच्या मुलाने तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. पिंकीने राजूचे फेसबुक प्रोफाईल चेक केले आणि काहीही विचार न करता फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली. राजू कंपनीतून घरी आल्यावर त्याने फेसबुक उघडले असता पिंकीने फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्याचे पाहिले. राजूला मनात खूप आनंद झाला आणि चॅट बॉक्समध्ये जाऊन पिंकी ही लिहिले. पिंकीने पाहिले की राजू नावाच्या मुलाचाही लिहून मेसेज आला होता. त्याकडे दुर्लक्ष केले, रिप्ले दिला नाही. राहूने पाहिले की पिंकीचा रिप्ले नाही. राहूने पुन्हा गप्पा मारल्या आणि लिहिले, माझे नाव राजू आहे आणि मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. जर तू माझी मैत्री स्वीकारलीस तर प्लीज रिप्ले करा. राजूचा मेसेज पाहून पिंकीने तो रिप्ले केला आणि म्हणाली, हो, तुझी मैत्री मान्य आहे. मग त्या रात्री तुम्ही मेसेजच्या माध्यमातून दोघांशी तुमची ओळख करून दिली आणि आम्ही खूप बोललो. आता दोघेही एकमेकांना मेसेज करू लागले. असेच काही महिने गेले आणि आता दोघेही चांगले मित्र बनले होते. दोघांनी आपले फोन नंबर शेअर केले आणि फोनवर चॅटिंग सुरू केले. हळूहळू त्यांची मैत्री पूर्वीपेक्षा अधिक गढ होत गेली. आता आम्ही दोघेही रोज रात्र बोलतो होते. थोड्या वेळाने राजूला जे दिसले त्याचा धक्काच बसला. राजूने जवळच बसलेला दुसरा मुलगा पिंकीशी पार्कमध्ये बोलत असल्याचे पाहिले. काही वेळाने मुलगा निघून गेल्यावर राजू अचानक येऊन पिंकीसमोर उभा राहिला. राजूला पाहून पिंकी आश्चर्यचकित झाली आणि हसत म्हणाली, राजू, तू इथे आहेस का? राजू म्हणाला, मला आधीच काळजी वाटत होती की तू मला सोडून दुसऱ्या कोणाकडे तरी पळत आहेस. पिंकी म्हणाली, वेडी झाली आहेस का? राजू म्हणाली, नाही, तू वेडा झाला आहेस. दोघांमध्ये खूप वाद झाला आणि शेवटी पिंकी म्हणाली, हो, मी देवावर प्रेम करतो, तुझ्या नाही.
राजू म्हणाला, मग इतके दिवस तू माझ्या सोबत काय केलेस? पिंकी म्हणाली, मला माहीत नाही आणि पुन्हा भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. राजू म्हणाला, प्रेम एक विनोद आहे का? तू मला उद्ध्वस्त करण्याबद्दल बोलत आहेस आणि मला विसरणार आहेस. पिंकी खूप रागाने म्हणाली, तू माझी ड्युटी केलीस का? तू 15,000 रुपयांची छोटीशी नोकरी करतोस आणि देव खूप श्रीमंत कुटुंबातील मुलगा आहे आणि मी फक्त त्याच्यासोबतच राहीन. हा माझा अंतिम निर्णय आहे. आता तुम्ही जाऊ शकता का? असं म्हणत पिंकी निघून गेली. बहासोबत बसून राजू खूप रडला आणि निराश होऊन घरी परतला. राजू दिवसभर उदास राहिला. राजूने पिंकीवर प्रेम करायला सुरुवात केली होती, पण तो तिच्या भावना कधीच व्यक्त करू शकला नाही. प्रेम व्यक्त केले तर पिंकीला राग येईल अशी भीती राजूला वाटत होती. मैत्री कितीही असली तरी ती तुटणारच, म्हणूनच राजीने पिंकीला त्याच्या भावना कधीच सांगितल्या नाहीत. आता त्यांच्या मैत्रीला एक वर्ष झाले होते. कंपनीत जाणेही बंद केले होते. बराच वेळ राजू पिंकीच्या विचारात असायचा, पण हळूहळू राजू पिंकीच्या वेदनामय प्रेमाच्या वेदनेतून बाहेर यायला लागला. वेळ सर्व काही बदलते असे म्हणतात. राजूच्या बाबतीतही असेच घडले. राजू आता पूर्वीप्रमाणे काम करू लागला. एक दिवस अचानक रात्री मला पिंकीचा फोन आला. पिंकीचा फोन पाहून राजूला धक्काच बसला आणि त्याने फोन उचलला. पिंकी रडत रडत म्हणाली, राजू, मला माफ कर, मी लोभी होऊन तुझ्याशी खूप वाईट वागले. राजू, मला माफ कर. मला माझ्या चुकांची जाणीव झाली आहे आणि आता पुन्हा तुझ्याशी असे वागणार नाही. मला माफ करा राजू. राजू म्हणाला, आता मी जुन्या सर्व गोष्टी विसरलो आहे, पण मी तुझ्यावर पूर्वी खूप प्रेम केले होते. मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो आणि मी नेहमीच करत राहीन. पण आता मी तुला माझ्या आयुष्यात परत आणू शकत नाही. पण पिंकी, मी तुला एक गोष्ट सांगतो, तुला कधी काही त्रास झाला तर मला लक्षात ठेव. मी तुला एक चांगली मैत्रीण म्हणून मदत करेन. आणि अजून एक गोष्ट, प्रेम म्हणजे विनोद नाही. मी तुझ्यावर मनापासून प्रेम केले, पण तू माझ्या प्रेमाची चेष्टा केलीस. असे म्हणत राहूने फोन कट केला. खरे आणि खरे प्रेम करण्यासाठी मुलाचे कौतुक करायला शिका, त्याच्या प्रेमाचा आदर करायला शिका. नाहीतर तुम्ही आयुष्यभर रडत राहाल. कारण आजच्या जगात जो खऱ्या मनाने प्रेम करतो तो खूप उपयोगी असतो. म्हणून लोभामुळे ज्याच्यावर प्रेम आहे त्याचा विश्वासघात करू नका.